वंचित आता मविआमध्ये सहभागी होण्याची शक्यता मावळली का अशी शक्यता वर्तवली जाते. खासदार Sanjay Raut यांनी या संदर्भात संकेत दिलेले आहे. शेवटच्या क्षणापर्यंत वंचितला सोबत घेण्याचे प्रयत्न करणार असंही या ठिकाणी Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. तर वंचित मविआमध्ये सहभागी होण्याची शक्यता मावळली आहे अशा संदर्भातली आता शक्यता ही वर्तवली जाते. खासदार Sanjay Raut यांनी या संदर्भातले संकेत दिलेत. शेवटच्या क्षणापर्यंत वंचितला सोबत घेण्याचे प्रयत्न करणार असल्याचं देखील या ठिकाणी Sanjay Raut यांनी म्हटलंय.
वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर, आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं त्यांनी दिले, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल.
या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याला गिरीश कांबळे देत आहेत. गिरीश, वंचित मविआमध्ये सहभागी होण्याची शक्यता मावळली का? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा, आजच्या मविआच्या बैठकीचं वंचितला निमंत्रण देण्यात आलंय का?
नक्कीच आज महाविकास आघाडीची बैठक होते, मात्र या बैठकीचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीला दिलं नसल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे कुठेतरी आता वंचित आहे, वंचित बहुजन आघाडी आहे ते महाविकास आघाडीपासून वंचित आहे का अशा पद्धतीचा आता प्रश्न उपस्थित झाला आणि याला कारणही अनेक आहेत. यामध्ये आज Sanjay Raut यांचं वक्तव्य पाहिलं तर ज्या पद्धतीने त्याने म्हटलेलं आहे की जो आम्ही प्रस्ताव दिला तर तो प्रस्ताव मान्य केला असता तर आज परिस्थिती वेगळी झाली असती आणि शिवाय वं- आंबेडकर आमच्यासोबत आले असते तर बरं झालं असतं अशा पद्धतीचे वक्तव्य जेव्हा Sanjay Raut या आज केलेले आहेत त्यामुळे कदाचित महाविकास आघाडी आणि वंचितमध्ये आता सारं काय आलबेल नाही किंवा यामध्ये या दोघांमध्ये आता युती नाहीये का अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्यात सुरुवातीला महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीची युती झालेली होती जाहीरपणे, परंतु दोन दिवसांपूर्वी prakash ambedkar यांनी एक मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं, त्यामध्ये त्यांनी ठाकरेंवर आमचा विश्वास नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि काँग्रेसला आम्ही पाठिंबा देतो अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. त्यानंतर prakash ambedkar यांची Sanjay राऊतांवर टीका असेल, ठाकरे गटावर टीका असेल, त्यानंतर ठाकरे गटाचं त्यांना प्रत्युत्तर असेल, त्यामुळे कुठेतरी वंचित आणि महाविकास आघाडी यांच्यातील दुरावा आहे तो आता वाढलेला आणि कदाचित येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा काही तासात जागा वाटप आहे तो जाहीरही होऊ शकतो. मात्र या सगळ्या जागा वाटपात महाविकास आघाडीच्या वंचित कुठेही दिसत नाही. जो चार जागांचा प्रस्ताव होता तो प्रस्ताव फेटाळला होता आणि त्यामुळे या चार जागांचा प्रस्ताव आहे, त्यानंतर आम्ही कोणताही प्रस्ताव पाठवणार नाही अशा पद्धतीची भूमिकाही महाविकास आघाडीची आहे. आणि अशातच जेव्हा वंचित बहुजन आघाडीने हा प्रस्ताव फेटाळल्यानंतर नव्याने प्रस्ताव नाही आणि त्यामुळे कुठेही आता या
गिरीश, मी पुन्हा तुमच्याकडे येते. सध्या आपल्यासोबत वंचितचे सिद्धार्थ मुकळे हे जोडले गेलेले आहेत. सिद्धार्थजी, आपलं स्वागत आहे साम टीव्हीवर. सध्या एकीकडे संजय राऊतांचं आपण वक्तव्य पाहतोय, शेवटच्या क्षणापर्यंत वंचितला सोबत घेण्याचे प्रयत्न करणार असं ते म्हणतात, मात्र वंचितकडून कुठेतरी मविआमध्ये आता सहभागी होण्याची शक्यता मावळली का? तुमची या संदर्भात भूमिका काय आहे?
आमची भूमिका राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी वारंवार स्पष्ट केलेली आहे की वंचित बहुजन आघाडी मविआचा घटक पक्ष होण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करेल आणि योग्य पद्धतीने हे सगळं जुळून यावं यासाठी आमच्याकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की मविआतील तिन्ही घटक पक्ष जे आहेत ते त्याला सकारात्मक प्रतिसाद देतील आणि येणारी निवडणूक हे चार पक्ष आम्ही एकत्र मिळून लढू.
सिद्धार्थजी, खरं तर आज मविआची महत्त्वाची बैठक पार पडते आणि या संदर्भात जागा वाटप देखील लवकरच जाहीर केलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र आजच्या बैठकीला वंचितचं निमंत्रण नसल्याचं कळतंय. या संदर्भात आपली भूमिका काय, आपली प्रतिक्रिया काय?
नाही, याआधी सुद्धा अनेक मविआच्या बैठका झाल्या आहेत, ज्या बैठकांमध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं गेलं नाही, आम्हाला कुठलंही निमंत्रण दिलं गेलं नाही. ठराविक बैठकांमध्येच ठराविक काळापुरता आमचा सहभाग करून घेण्यात आला होता, चर्चेपुरता. मात्र यापूर्वीच्याही अनेक बैठकांमध्ये मविआच्या घटक पक्षांनी वंचितला सोबत घेणं टाळलेलं आहे आणि आजही त्याच पद्धतीची बैठक होत आहे. आम्ही वाट बघत होतो की आम्हाला या बैठकीचं निमंत्रण मिळेल, मात्र शेवटपर्यंत ते काही आलं नाही.
सिद्धार्थजी, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. तर या सगळ्याच्या संदर्भात खरं तर संजय राऊतांची काय प्रतिक्रिया होती आपण पुन्हा एकदा पाहूयात.
वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर, आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं त्यांनी दिले, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता.